सोमवारी रात्री 1 वाजता उल्हासनगर सेंट्रल पोलीस ठाण्यात एक फोन आला, ज्यामध्ये सांगण्यात आले की कल्याण रेल्वे स्टेशनवर बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचा मोठा स्फोट होणार आहे. या फोनमुळे पोलिसांमध्ये खळबळ उडाली. त्यानंतर तातडीने उल्हासनगर सेंट्रल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांनी रेल्वे प्रशासन, कल्याण लोहमार्ग पोलीस ठाणे आणि RPF यांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांच्या नेतृत्वात पोलिसांनी त्वरित रेल्वे स्टेशन परिसरात सर्च ऑपरेशन सुरू केले. या ऑपरेशनमध्ये डॉग स्क्वॉडचा वापर करून स्टेशन परिसराची संपूर्ण तपासणी करण्यात आली. सर्च ऑपरेशननंतर पोलिसांनी सांगितले की स्टेशनवर कोणताही बॉम्ब आढळलेला नाही आणि फोनद्वारील दावा फोल ठरला आहे. उल्हासनगर सेंट्रल पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
रात्री 1 वाजण्याच्या सुमारास मध्यवर्ती पोलीस स्टेशनला एक अननोन व्यक्तीने फोन केला लँडलाईनवरून आणि त्यांनी सांगितले की कल्याण रेल्वे स्टेशन या ठिकाणी बॉम्ब ठेवला आहे आणि बॉम्बचा स्फोट होणार आहे आणि त्याला एका दुसऱ्याच व्यक्तीने माहिती दिली असं त्यांनी सांगितल्यानुसार आपण लगेच त्याच्या सर्व वरिष्ठांना कंट्रोलला कळवलं. त्याचं सर्च ऑपरेशन सुरू केलं कल्याण रेल्वेने वगैरे आणि पूर्ण सर्च ऑपरेशन केल्यानंतर अशी कुठलीही वस्तू त्या ठिकाणी आढळून आली नाही. त्यानुसार आम्ही पोलिसांना खोटी माहिती दिली. यानुसार एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही त्याची पुढे तपास करत आहोत.